आता काय व्हायला लागले, नागपूरचं अधिवेशन झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या वेगवेगळे जण पसरवण्याचा प्रयत्न, त्याच्यातनं कार्यकर्त्यांच्या मध्ये संभ्रमावस्था कशी होईल, लोकप्रतिनिधींच्या मध्ये वेगळ्या प्रकारची चर्चा कशी वाढायला लागेल, अशा प्रकारचा प्रयत्न चाललाय. त्याच्यामुळे आमचा संघटनेचे प्रमुख काम करणारे फील्डवरचे सगळे नेतेगण आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना आम्ही ह्याच्याबद्दलची स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे. आणि अशा प्रकारच्या बातम्या आल्या तर त्या तथ्यहीन आहेत, त्याच्यामध्ये यत्किंचितही काही खरं नाही आणि त्या गोष्टीला महत्व अजिबात देऊ नका असं आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता मध्ये आमचं नागपूरचं अधिवेशन झाल्यानंतर आमचं ठरलेलं होतं की पाच राज्यांच्या निवडणुका संपल्यानंतर आपल्या इथं दौरे विभागाचे सुरू करायचे आहेत. त्याचा उल्लेख आता तटकरे साहेबांनी आपल्याला बोलत असताना केलेला आहे. त्याही तारखा आम्ही शासन आपल्या दारी हेही कार्यक्रम आमचे चालतीलच, परंतु त्याच्याबरोबर तिन्ही पक्षांच्या एकत्रपणे विभागाचे मेळावे हे पण आमच्या तिघांच्या साधारण सोयीच्या तारखा बघून आम्ही त्यालाही लवकर सुरुवात करणार आहोत. कारण त्याच्याशिवाय आम्ही वरच्या पातळीवर एकत्र आलेलो असलो तरी खालच्या फील्डवरच्या कार्यकर्त्यांनी पण तशाच पद्धतीनं एकमेकाशी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे, तरच काम उत्तम पद्धतीने होऊ शकतं. कारण तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना देशाचा पंतप्रधान करत असताना जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रातनं एनडीएच्याच म्हणजेच महायुतीचं निवडून जाणं तितकंच महत्वाचं आहे. त्याकरता हा सगळ्यांचा प्रयत्न लोकशाही मार्गाने चाललेला आहे.